का? हा, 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 हा. हा, जमलं जमलं जमलं, शाबास, टाळ्या. हा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक अनोख्या प्रकारचा प्रयोग बघणार आहोत. म्हणजे त्याला विज्ञानाचा एक चमत्कार म्हणतात, विज्ञानाचा चमत्कार. बघा, माझ्याकडं साहित्य आहे, एक बादली आहे, त्या बादलीमध्ये पाणी भरलेलं आहे आणि माझ्या हातामध्ये काय दिसते? पाईप. या पाईपच्या साह्यानं या बादलीतलं पाणी वर काढायचं, बादलीतलं पाणी वर काढायचं. तर तुम्ही प्रयत्न करून पहा बरं कसं काढता येईल तुम्हाला ते. काढ बाई. हां हां, कसं? तसं नाही काढायचं. कसं? तर हां, चल तू काढून बघ गं, कसं काढते तू? काढता येईल का? नाही. तू काढून बघ ग. तोंडानं ओढून पाय. हा, तोंडानं ओढून येईल का? येईल ना, पण आपण तोंडानं ओढायचं का? नाही. हां, कसं? असं यायले का वर? सुनील कर काय प्रयोग वेगळा, असं वरून टाकून पाय. यायले का वर? येते का? नाही. आता बघा हे पाणी कसं वर येते बघा. काय करायचं, आपला हात घ्यायचा आणि असं आलं का? आलं? आलं का? हा, कसं आलं? हे हात इथं असा दाबून धरायचा आणि हे पाईप असा जोरात. हा, तुम्ही करून पहा बरं. सुनील, बंद चालू बंद चालू करायचा हात. हात, हे हात आहे का? हे हात, हे हात असा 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 बंद चालू बंद चालू करायचा खाली हे करताना. हा, काय होत असेल बरं? मागे जा रे बा, जरा मागे जा, मागे जा. हा या. हा, जमलं जमलं. हा, राईट राईट राईट. हा, शाबास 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 शाबास, व्हेरी गुड व्हेरी गुड. जमलं की नाही? जमलं का? अजून कोण करते तसं कर. हा चल मग ओमकार, शाबास. कोण? हा, कर. हा चल रोहन. किती? हा <laughs> <laughs> जमा ना. चला अजून कोण करते? हा कर. जमला जमला. वा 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 वा. मयुरी कर. हा ये.
मागे ना, अरे उठ, मागे दे.
हा शाबास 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 शाबास. टाळ्या. छान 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 छान. चला.
आणि खाता येत रे ए ए पुरा.
अरे जमा ना.
काय करायला काय?
एका हातानं असा पकड ना बाई. हा हा
जमते हा.
शाबा. हट हट. जमला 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 जमलं का? हा हा मुलीपैकी या, मुलीपैकी. चल चल.
अरे याची उंची कमी पडते आता. बारक्या लेकराची उंची कमी पडते. अगं उजवा हात उजवा हात उजवा.
अरे डावी हे का रे?
हा.
ती अशी वरून आणायली. चल गायत्री. हिची हाईट पुरायली का? ऐ. हा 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 जमलं जमलं जमलं. शाबास, टाळ्या. हा.
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.